गोपाल कृष्ण भगवान की जय. व्यासांच्या माध्यमातून निर्माण झालेलं शास्त्र म्हणजे हे भागवत कथा आहे. व्यासांच्या माध्यमातून शुकदेवांना आणि शुकाचार्यांच्या माध्यमातून या संपूर्ण विश्वाला या भागवताचा लाभ, भागवत रूपी प्रसाद हा तुम्हा आम्हाला सर्वांना प्राप्त झालेला आहे. एक वेळचा प्रसंग आहे. भागवताची कथा निर्माण कशी झाली याला व्यासांनी जे निर्माण केलं तर व्यासांना ही प्रेरणा जी प्राप्त झाली भागवत कथा निर्माण करण्याची, ही कुठून प्राप्त झाली याच्या संबंधाने भागवतामध्ये भागवताचं जे पद्मपुराणांतर्गत महात्म्य आहे त्या महात्म्यामध्ये चर्चा आलेली आहे. एक वेळेला तीनही त्रिभुवनामध्ये भ्रमण करणारे नारदजी हे यमुनेच्या तीरावर आलेले आहेत. का आले त्याचं कारणही सांगतात. हरिक्षेत्र, श्रीरंगपट्टणम, चारोधाम के यात्रा करून नारद महर्षी विचार करतायत, या कलियुगाचा प्रारंभ झालेला आहे आणि या विश्वामध्ये कलियुग प्रारंभ झाल्याच्या नंतर या समाजामध्ये काय अवस्था आहे, या जगताची काय अवस्था आहे हे पाहण्याकरता नारद महर्षी हे या संपूर्ण विश्वामध्ये भ्रमंती करत आहेत. भ्रमंती करत असताना बऱ्याचशा गोष्टी नारदजींच्या लक्षात आल्या. कलियुगाच्या अगोदरचा जो काळ होता तो काही वेगळा काळ होता आणि कलियुग प्राप्त झाल्यानंतरचा जो काळ आहे तो काही वेगळा काळ आहे. कन्या विक्रयिनो लोभा, कन्येचा लोक विक्रय करायला लागलेले आहेत. दंपतीनांच कल्कनम, घराघरामध्ये वाद निर्माण झालेले आहेत, घराघरामध्ये भांडणं निर्माण झालेले आहेत आणि घराचा जो ताबा आहे तो घराचा ताबा स्त्रियांनी घेतलेला आहे असं वर्णन आहे. घरामध्ये स्त्रियांचं राज्य आलं, म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्याच्या अगोदर स्त्रियांचं राज्य घरामध्ये नव्हतं महाराज, परंतु नारदजींना पाहिलं कलियुग प्राप्त झालं आणि घरामध्ये राज्य हे स्त्रियांचं आलेलं आहे. तरुणी प्रभृता गेहे दंपतीनांच कलकनम, घराघरामध्ये वाद निर्माण झालेले आहेत. एका पदामध्ये फार गोड वर्णन केलेलं आहे. कबीर महाराज वर्णन करतात, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे,
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे.
माँ बाप को कोई नहीं माने, माँ बाप को कोई नहीं माने, औरत का सम्मान, औरत का बहुमान। आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
ओ साधु संत को कोई नहीं माने, साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों का सम्मान, हिजड़ों का बहुमान. आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
ओ कहत कबीरा सुन भाई साधू, कहत कबीरा सुन भाई साधू, यही पद है निर्वाण, यही पद है निर्वाण. आई रे बेईमान दुनिया.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया
टाळी टाळी. आई रे बेईमान दुनिया आई रे, माँ बाप को कोई नहीं माने, औरत का सम्मान, औरत का बहुमान. आई रे बेईमान दुनिया आई. कबीर महाराजांनी कलियुगाचे अशा प्रकारचं घोर वर्णन केलेलं आहे. व्यास महर्षी वर्णन करतात, इह घोरे कलो प्रायः जीवश्चासुरतां गतः क्लेशाक्रांतस्य तस्य विशोधने किं परायण. नारदांनी संपूर्ण त्रिभुवनाचं भ्रमण केल्याच्या नंतर नारदांच्या ही गोष्ट लक्षात आली की अधर्माने आपला पाय भक्कम रीतीने या कलियुगामध्ये रोवलेला आहे. धर्म नष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. कृष्ण अवतार हा संपलेला आहे, कलियुगाचा प्रारंभ झालेला आहे. आणि कलियुगाची अशी भयंकर दुर्धर अवस्था पाहिली, नारदांचं जे मन आहे ते मन अत्यंत उद्विग्न झालं महाराज. कारण अत्यंत जाज्वल्य, अत्यंत वैभवशाली असा काळ ज्यांनी पाहिलेला आहे त्यांच्या डोळ्यांना हे दृश्य सहन कसं होईल महाराज? सहन झालं नाही तरी दृश्य मनाला अत्यंत व्यथा झालेली आहेत. आणि नारद महर्षी स्वतःच्या मनाला विनंती करतात की हे मन, चलो मन गंगा जमुना तीर, चलो मन गंगा जमुना तीर.
चलो मन गंगा जमुना तीर, चलो मन गंगा जमुना तीर.
गंगा जमुना निर्मली पाणी,
गंगा जमुना निर्मळ पाणी,
गंगा जमुना निर्मल पाणी,
गंगा जमुना निर्मळ पाणी,
ओ शीतल होते शरीर, हा शीतल होते शरीर, चलो मन गंगा जमुना तीर, चलो मन गंगा जमुना तीर.
चलो मन गंगा जमुना.
यमुनेच्या तीरावर आपल्या मनाला विनंती करतात की हे मन, ज्या ठिकाणी यत्र लीला हरेर भूत, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी लीला केलेल्या आहेत त्या यमुनेच्या तीरावर मनाला विनंती करतात की हे मन तू तिकडे चाल. नारदजी मजल दर मजल करत यमुनेच्या तीरावर आलेले आहेत. वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी लीला केलेल्या आहेत. त्या वृंदावनामध्ये नारद महर्षींचं आगमन झालं आणि नारदांनी पाहिलं महाराज, तत्राश्चर्यं मया दृष्ट्वा, एक आश्चर्यकारक घटना पाहिलेली आहे. एक तरुण स्त्री वाळवंटाच्या मध्यभागी बसलेली आहे, हजारो दासी तिची सेवा करतायत आणि त्या तरुण स्त्रीच्या समोर दोन वृद्ध गृहस्थ पडलेले आहेत. त्या वृद्धांच्याकडे ती तरुणी वारंवार पाहते आणि ज्या ज्या वेळेला ती त्यांच्याकडे पाहते त्या त्या वेळेला तिच्या डोळ्यातून अश्रू प्रवाहित होत आहेत. यद्यपि हजारो दास दासी तिच्या सेवेमध्ये आहेत, पण तरीही वारंवार ती त्या वृद्धांच्याकडे पाहते आणि पाहत असताना तिच्या नेत्रामधून डोळ्यामधून अश्रू येत आहेत. नारद जवळ जात आहेत आणि नारदाने विचारलं, म्हणे मैया कोण आहेत तुम्ही? त्यावेळेला त्या तरुणीने उत्तर दिलं, अहं भक्तिरिते ख्याता इमौ मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानौ कालयोगेन जर्जरौ. अहं भक्तिरिते ख्याता, मी भक्ती आहे आणि माझ्या समोर पडलेले हे जे दोन वृद्ध गृहस्थ आहेत, हे दोन वृद्ध म्हणजे माझी मुलं आहेत. एकाचं नाव ज्ञान आहे आणि एकाचं नाव वैराग्य आहे. ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरौ. नारदांनी विचारलं, पण तुम्ही इथं आलात कसे? या वृंदावनामध्ये याच्या आधी मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. त्यावेळेला भक्तिमातेनं सांगितलं, उत्पन्ने द्रविडे साहम वृद्धिं कर्नाटके गतः क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतांगता. उत्पन्ने द्रविडे साहम, माझी निर्मिती जी आहे, माझी उत्पत्ती जी आहे, ती उत्पत्ती बंगालमध्ये झालेली आहे महाराज. उत्पन्ने द्रविडे साहम. बर, तिथून मजल दर मजल करत करत भक्ती निघाली कर्नाटकमध्ये आणि कर्नाटकमध्ये आल्याच्या नंतर वर्णन करतायत, वृद्धिम कर्नाटके गतः, कर्नाटकामध्ये माझी वाढ झाली. आपल्या सगळ्यांचं भाग्य असं आहे की महाराष्ट्राचं नाव या भागवतामध्ये आहे. क्वचित क्वचित महाराष्ट्रे, महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी भक्ती आहे आणि काही ठिकाणी मात्र भक्ती नाही महाराज. हे भागवतातलं वर्णन आहे. आळंदी असेल, पंढरपूर असेल, आधी करून महाराष्ट्रातली जी काही तीर्थक्षेत्र असतील तिथं आपल्याला भक्तीचा प्रवाह अव्याहत अखंड चाललेला दिसतो. पण बरीचशी महाराष्ट्रातली अशी ठिकाणं आहेत, आता मी या ठिकाणी उल्लेख करणार नाही आपल्यासमोर, पण बरेचसे काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी भक्तीचा लवलेशही नाही महाराज, लवलेशही नाही. क्वचित क्वचित महाराष्ट्री, महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं भक्तीची ख्याती आहे, पण महाराष्ट्र तरी बरा महाराज. भक्तिमातेच्या मुखातले उद्गार आहेत क्वचित क्वचित महाराष्ट्रे. तिथून पुढं भक्तिमाता निघाली महाराज, कुठं? गुर्जरे जीर्णता अंगता, ती गुजरातमध्ये गेली आणि गुजरातमध्ये गेल्याच्या नंतर मात्र मला जीर्णता प्राप्त झाली, माझं शरीर थकलं आणि माझ्या ठिकाणी निस्तेजपणा प्राप्त झाला. नारदांनी प्रयत्न केले महाराज. काय प्रयत्न केले नारदांनी? भागवतकार वर्णन करतायत. त्यांनी त्या ज्ञान आणि वैराग्याच्या कानामध्ये गीतापाठ केला म्हणतायत. गीतापाठेर मुहुर्मुहु, गीतापाठ केला. पण गंमत अशी आहे, जोपर्यंत गीतेचा पाठ चालू आहे तोपर्यंत त्याने ते डोळे उघडतायत आणि गीतेचा पाठ बंद केला की पुन्हा डोळे झाकून घेत आहेत. वेद वेदांत घोष, वेद आणि वेदाचा घोष केला, पण जोपर्यंत वेदांताचा वेदाचा घोष चालू आहे तोपर्यंत डोळे उघडतायत, पण वेद वेदांताचा घोष संपला की मग पुन्हा डोळे बंद करतायत. आता नारदांना काळजी वाटली, जर एवढा प्रगल्भ अशा प्रकारचा उपाय करून गीतापाठ, वेदांत, वेदमंत्र याचा उच्चार करूनही जर यांना चेतनत्व प्राप्त होत नसेल तर यांच्याकरता काय केलं पाहिजे? नारदही चिंतामग्न झालेले आहेत. बाजूला उभे राहिले महाराज, मान खाली घातलेली आहे, केलेला प्रयत्न हा विफल झालेला आहे, त्याची ग्लानी आलेली आहे आणि मान खाली घातलेली आहे. पण भक्तिमाता मात्र अजूनही नारदांच्याकडं आशेने पाहत आहे. नारदांनी सांगितलं म्हणे, मैया काही काळजी करू नका, मी काहीतरी प्रयत्न करतो आणि नक्की मी तुम्हाला असं आश्वासन देतो, मी तुम्हाला असं वचन देतो, प्रत्येक घरामध्ये कलियुगामध्ये मी भक्तीची प्रतिष्ठापना करेल. नारदांनी आपलं वचन पूर्ण केलं महाराज. आज कलियुगामध्ये जर कोणतं साधन चालत असेल तर अन्य कोणतंही साधन चालत नाही. कलियुगामध्ये फक्त भक्ती हे साधन चालतं, फक्त भक्ती हे साधन. हे नारदांनी केलेले भक्तिमातेवर उपकार आहेत. नारदजी तिथून निघाले, हरिक्षेत्र हरिद्वार या ठिकाणी आलेले आहेत आणि हरिद्वारमध्ये आल्याच्या नंतर नारद महर्षींना सनकादिकांची भेट झालेली आहे. सनकादिकांना नमस्कार करतायत आणि नारदांनी मान खाली घातलेली आहे. सनकादिकांनी विचारलं म्हणे, महाराज महाराज तुम्ही तर संत आहात, साधू आहात. साधूला कोणत्याही प्रकारची चिंता नसते, ज्याला चिंता नसते त्यालाच तर साधू म्हणतायत. आणि तुमच्या चेहऱ्यावर उदासी दिसत आहे, चिंता दिसत आहे, काय आहे दुःखाचं, चिंतेचं कारण काय आहे? नारदाने सांगितलं, म्हणे महाराज माझ्या चेहऱ्यावर हे जे दुःख आहे ना, हे माझं स्वतःचं दुःख नाही, तर मी दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी आहे. आणि मग झालेला सगळा प्रसंग सांगितला. त्या भक्तिमातेच्या असणाऱ्या दोन मुलांचा उद्धार करण्याकरता, त्या दोन मुलांना चेतनत्व प्राप्त करून देण्याकरता नक्की मी काय करावं, कोणता प्रयत्न करावा मला कळत नाही. मी त्याच्याबद्दल अनभिज्ञ आहे. बरं झालं मला तुमची भेट झाली, तुम्ही काहीतरी उपाय सांगा. आणि सनकादिकांनी नारद महर्षींना उपाय सांगितला की भक्तीच्या त्या दोन मुलांना जर चेतनत्व प्राप्त करून द्यायचं असेल तर त्याच्याकरता श्रीमद भागवताची कथा करावी लागेल. आणि मग सुंदर अशा प्रकारे भागवताचं आयोजन करण्यात आलं. सनकादिक महात्मे हे भागवताचे वक्ते आहेत आणि नारद महर्षी हे यजमान म्हणून समोर बसलेले आहेत. कथा सात दिवस उत्साहामध्ये पार पडली आणि कथेच्या सातव्या दिवशी महाराज त्या कथा मंडपामध्ये एक आश्चर्य घडलेलं आहे. त्या आश्चर्याचं वर्णन महाराज या ठिकाणी करतायत. भक्ती सुतौ तौ तरुणौ गृहीत्वा प्रेमैकरूपेण सहसा विरासित श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी नाथेति नामानि मुहुर्वदन्ति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे सुंदर अशा प्रकारचं संकीर्तन चालू आहे. आणि या संकीर्तनामध्ये भक्ती माता त्या ठिकाणी आपल्या मुलांच्या सहित प्रगट झाली वर्णन करताय. भक्ती सुतौ तौ तरुणौ गृहीत्वा, बरं नुसते प्रगट झाले ना महाराज, तरुणौ गृहीत्वा. त्या भक्तीची मुलं नारदांनी जशी पाहिली होती तशी नव्हती महाराज, नारदांनी वृद्ध होत पाहिलेली होती. परंतु आज मात्र कथेमध्ये तरुणो गृहीत्वा, तारुण्य चिर तारुण्य अशा प्रकारचं प्राप्त झालेली ती मुलं भक्तिमातेच्या हाताला धरून त्या ठिकाणी कथामंडपामध्ये आलेली आहेत आणि सर्वांनी ते आश्चर्यकारक दृश्य पाहिलेलं आहे. <clears throat> सुंदर असं संकीर्तन चालू आहे आणि या संकीर्तनामध्ये सर्वजणांनी ताल धरलेला आहे आणि सर्व नृत्य करतात. आपणही दोन मिनिटं भगवंताचं चिंतन करू. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आहे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हरि बोल. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आरती घ्या. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.